बहुत उज्ज्वल भविष्य है.
आज लोकसभेत अर्थसंकल्पावर चर्चा होणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारांच्या समन्वित प्रयत्नांमुळे विशेषतः आदिवासी भागात बालमृत्यू आणि मातामृत्यूंचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी झालं आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी विचारलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत होते. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून माता आणि बालमृत्यूंमध्ये घट झाल्याचं ते म्हणाले.
स्वास्थ्य विभाग की ओर से मैं इतना जरूर बताना चाहूंगा कि जब हम बात करते हैं वैक्सीनेशन की, जब हम बात करते हैं इनॉक्यूलेशन की, तो हमारे लद्दाख के इलाके जो दूर इलाके हैं वहां से लेकर के ये गढ़चिरौली से लेकर के बस्तर से लेकर के ये सारे उसके उसके दायरे में आते हैं और हमारे स्वास्थ्य विभाग के कर्मचारी उन सब चीजों के लिए आगे बढ़ करके वहां तक काम को पहुंचाते हैं.
नड्डा यांनी प्रश्नोत्तराच्या तासात आयुष्मान भारत योजनेअंतर्गत एकसष्ट कोटी लोकांना वैद्यकीय विमा कवच मिळाल्याची माहिती दिली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत आठ कोटी सात लाख लोकांनी उपचार घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
एक हज़ार नौ सौ इकसठ सर्जिकल इंटरवेंशंस की व्यवस्था है. तीस हजार हॉस्पिटल्स इंपैनल्ड हैं और तीस हज़ार इंपैनल्ड हॉस्पिटल्स में एक हज़ार नौ सौ इकसठ सर्जिकल इंटरवेंशंस की व्यवस्था है, which includes bypass surgery, which includes chemotherapy, which includes radiotherapy, which includes other surgical interventions जो किए जाते हैं. उसमें ये घुटने नी, नी ट्रांसप्लांट से लेकर के ये सारी व्यवस्थाओं को जोड़ा गया है.
देशात युरिया खताचा तुटवडा नाही, मात्र काही लोकांकडून नफा कमवण्यासाठी खताचा तुटवडा जाणूनबुजून निर्माण केला जातो, असं नड्डा यांनी सांगितलं. असे प्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारांनी दक्ष राहायला हवं, असं ते म्हणाले.
किल्लत क्रिएट की जाती है, किल्लत क्रिएट की जाती है कुछ जो जो मार्केट को इंटरवेंशन करना चाहते हैं. मैं आपसे निवेदन करूंगा, आप सब लोग पब्लिक रिप्रेजेंटेटिव्स हैं, आप हमसे पता कीजिए, मंत्रालय से पता कीजिए, रेक्स जिस दिन तय किया है उस दिन पहुंचता है, लेकिन अननेसेसरली क्रिएट करके कुछ लोग उसमें से मुनाफा प, प, कमाने का प्रयास करते हैं. स्टेट गवर्नमेंट्स को एक्टिव होना चाहिए और आप सांसदों को हमारी मदद करनी चाहिए कि पब्लिकली इन चीजों को लड़ा जाए.
संरक्षणमंत्री राजनाथ सिंग यांनी काल अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री पीट हेगसेथ यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. हेगसेथ यांची अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल राजनाथ सिंग यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी उभय नेत्यांनी दोन्ही देशांमध्ये सध्या सुरू असलेल्या संरक्षण सहकार्याचा आढावा घेतला आणि भारत अमेरिका द्विपक्षीय संरक्षण संबंध व्यापक आणि अधिक दृढ करण्यासाठीच्या मार्गांवर चर्चा केली.
ऑपरेशनल, इंटेलिजन्स, लॉजिस्टिक आणि संरक्षण औद्योगिक सहकार्याचा समावेश असलेला महत्त्वाकांक्षी अजेंडा तयार करण्यासाठी उभय नेत्यांनी सहमती दर्शवली. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज रिझर्व्ह बँकेचे नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी जाहीर केला. या आढाव्यानुसार प्रमुख व्याजदर असलेल्या रेपो दरात पंचवीस बेसिस पॉईंटची कपात केली गेली असून रेपो दर आता सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के इतका असणार आहे. जवळपास पाच वर्षांनंतर रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केली आहे. सहा सदस्यीय पतधोरण समितीची बैठक शुक्रवारपासून मुंबईत सुरू झाली. या बैठकीत रेपो दर कमी करण्यासंदर्भात सहमती झाल्याचं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पतधोरण आढावा जाहीर करताना सांगितलं. चालू आर्थिक वर्षात विकास दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के राहण्याचा अंदाज आहे. पहिल्या तिमाहीत विकास दर हा सहा पूर्णांक सात दशांश टक्के तर दुसऱ्या तिमाहीत सात टक्के राहील असा अंदाज मल्होत्रा यांनी व्यक्त केला आहे. महागाई नियंत्रणात आणण्यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला सहाय्य झालं असून नवीन पिकं आल्यानंतर चालू आर्थिक वर्षात अन्नधान्य महागाई कमी व्हायची अपेक्षा आहे असं ते म्हणाले. सकारात्मक अर्थसंकल्पांनंतर रिझर्व्ह बँकेकडून लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत असं सांगत वित्तीय स्थैर्य आणि ग्राहकांचं समाधान महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. चालू आर्थिक वर्षात उत्पादन क्षेत्रात व्यवहार वाढण्याची आणि ग्रामीण क्षेत्रात मागणी वाढण्याची शक्यता मल्होत्रा यांनी व्यक्त केली. रिझर्व्ह बँक बँकिंग आणि पेमेंट सिस्टीममध्ये डिजिटल सुरक्षा.